Koli Kitchen Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक पारंपरिक गोड रेसिपी बनवणार आहोत, म्हणजेच लापशी. तरी लापशी घेतलेली आहे, अशी मीडियम साईजमध्ये घेतलेली आहे मी. अशी लहान मोठी अशी भेटते लापशी. तुम्ही बाहेर लापशी रवा किंवा दलिया असं मागितलं तरी भेटेल तुम्हाला दुकानात. आणि एक वाटी गूळ घेतलेले आहे, अर्धी वाटी शेंगदाणे. शेंगदाणे असे जाडसर आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. 3-4 चमचे साजूक तूप घेतलेले आहे, वेलची पावडर घेतलेलं आहे 1 चम्मच. तर पहिले आपण पाणी गरम करून घ्यायचं आहे. आपला 1 वाटी लापसी रवा आहे, तर त्यासाठी आपण 4 वाटी पाणी गरम करत ठेवले आहे आणि कढई ठेवलेले आहे आता लापशी बनवण्यासाठी मी गरम करायला. तर कढई गरम झालेली आहे, आपण तूप घालूया पहिले. 2 ते 3 चम्मच आपण तूप घेतलेलं आहे. हां, तूप आता थोडं गरम झालं आहे, आता लापशी टाकूया त्याच्यामध्ये. आणि लापशी आपण जास्त भाजायची नाही, फक्त तुपावरती 1 ते 2 सेकंड परतायची आहे फक्त. जास्त भाजली तर अशी फुलणार नाही आपली लापशी. तर फक्त एवढंच आपल्याला करायचं आहे, 2 ते 3 सेकंड तुपावरती आपल्याला परतायचे आणि त्याच्यामध्ये गरम गरम पाणी घालायचं आहे, मग खळखळून उकळलेलं पाणी घालायचं आहे. आता आपलं पाणी गरम झालेलं आहे, तर लगेच आता आपण पाणी घालूया याच्यामध्ये. म्हणून पहिले पाणी गरम करायला ठेवायचं आहे, मग बनवायला घ्यायचे आहे. सगळं पाणी घालायचं आहे आपल्याला, मग चांगली फुलेल लापशी आपली. 4 वाटी पाणी आपण गरम केले ते सगळं घातले आता. कोळी लोकांच्या शुभ कार्यामध्ये ही लापसी आवर्जून बनवली जाते. लग्न असू द्या, नाहीतर सत्यनारायणाची पूजा असू द्या, गोड पदार्थ असला की लापशी असतेच. ते पाण्यामध्ये चांगली फुलणार आहे लापशी. आता मीडियम गॅसवरती आपण चांगली फुलवून घ्यायची लापशी. आपले 4 ते 5 मिनिटात आपली लापशी चांगली फुललेली आहे. पण आपण हे सगळं पाणी आटवून घ्यायचं आहे पहिले, मग गूळ घालायचं आहे.
आता हे पाणी आपण आटवून घेऊया. आता आपले लापसी आटलेली आहे. आता आपण गूळ शेंगदाणे घालूया याच्यामध्ये. हे शेंगदाणे घालते. आणि गूळ घालते. लापसीमध्ये तुम्ही ड्रायफ्रूट पण घालू शकता, पण पारंपरिक रेसिपी आहे ही, म्हणून मी शेंगदाणेच घालते. कोळी पद्धतीमध्ये शेंगदाणेच घालतात त्याच्यामध्ये. आता गूळ चांगलं वितळून घ्यायचं आहे. तर गुळाचं थोड्या वेळाने पाणी होणार आहे. एकदम हेल्दी रेसिपी आहे ही, नक्की बनवून बघा. गव्हाची लापसी आहे आणि गूळसुद्धा घातलेला आहे, साखर वगैरे काहीच नाही त्याच्यात. चवीला पण खूप छान लागते. आता हे गूळ आपण वितळून घेऊया याच्यामध्ये. 2 मिनिटातच आपलं गूळ वितळून झालेलं आहे. लापशी पण चांगली फुलली बघा, एक वाटीची एवढी छान लापशी बनलेली आहे. आता आपण वेलची पावडर घालूया. मिक्स करूया. आता मी गॅस बंद करते. आपली लापसी तयार आहे सर्व करण्यासाठी. अशा प्रकारे आपली लापशी रवा तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.